Ram Lomte, Ruikar इन्स्टिट्यूटचे सर्व आम्ही कार्यकर्ते आणि आपण सर्व जाणकार बंधू भगिनींनो, आम्ही एप्रिल मे मध्ये सगळेजण विचार करायला लागलो की पुढचा कार्यक्रम काय असावा. रुईकर इन्स्टिट्यूटचं आम्ही जे भाषण घेतो, रुईकर स्मृती व्याख्यान, ते कसं असावं. त्याच्यात एक विचार असा आला की आपण पंधरा वीस वर्ष झाले काम करताना कदाचित मीठ मिरचीचे मीठ मिरचीचेच कार्यक्रम घेतो की काय, तेच राजकारण, तेच अर्थशास्त्र आणि ते आणि आपल्या संस्थेच्या नावामध्ये जे सोशो कल्चरल आहे त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष झालं की काय, हे खरं आहे. म्हणून मग आम्ही असं ठरवलं की यावेळेला साहित्याशी जोडलेला असा एक कार्यक्रम आपण घ्यावा. आणि तो निर्णय आम्ही घेतल्यानंतर साहजिकच आमच्या नजरेपुढे जर पहिलं कोणतं नाव आलं असेल तर ते आसाराम लोमटेंचं होतं. आणि त्यांच्याशी तेव्हापासून मेमध्ये बोलल्यापासून आम्ही एकमेकाला सांगत होतो, कोणाला सांगू नका. मला नंतर कळलं की त्याच रात्री त्यांनी लीक काही केलं, नागपूरला जायचं आहे म्हणून. तर तेव्हापासून आम्ही त्याची तयारी करत राहिलो आणि त्याचा फल फलित म्हणून आजचा हा आपला कार्यक्रम आहे. आपण सगळे माझ्याशी सहमत व्हाल की विशेषतः ग्रामीण जीवनामध्ये भारतात वेगवेगळ्या प्रांतात जे लोकजीवन आहे त्या लोकजीवनामधली मानवी मूल्य ही श्री लोमटे यांच्या व्याख्यानामध्ये आपल्याला दिसली. मग त्या महिला असो, ते पुरुष असो, बाकीचे समाज असो. आणि मला त्या क्षणी असं जाणवलं, आपला सगळ्यांचा अनुभव आहे तो, की हे सगळं आपण B M E, computer, A A I वगैरे वगैरे या करणाऱ्या मुलांना जर ऐकवलं तर कसं होईल? आता पहा, सगळेच हसले ना माझ्या कल्पनेवर. त्याचं कारण आहे की नव्या पिढीला नव्या तंत्रज्ञानाने इतकं झपाटलं आहे की ते तुमच्या ह्या गोष्टी ऐकायला तयारच नसतात. आणि जणू काही शहरातले आपण राहणारे शिकलेले वगैरे वगैरे टेक्नॉलॉजीचे लोक, आपणच फक्त माणसं आहोत आणि शहराच्या सीमा ओलांडल्यानंतर काही तिकडे माणसं वगैरे राहतात असं काही लोकांना वाटत नाही. आणि त्यामुळे आज जो आपल्याला व्यवहार दिसतो तो व्यवहार असा आहे की मोठ्या शहरांच्या पलीकडे मानवीय दृष्टिकोनातून पाहण्याची काही गरजच नाही आणि ते ज्या प्रकाराने जगत असतील ते सगळं चूक आहे. पर्यायाने आलंच की आम्ही सगळे बरोबर आहोत, म्हणून आम्ही जे करतो ते सगळं बरोबर आहे आणि ते जे करतात ते चूक आहे. पण त्याच्यामध्ये तो देवधर्म आला, जाती आल्या, संस्कार आले, सगळं आलं. प्रश्न असा आहे की तो समाज तर सुखी होण्याची जबाबदारी तुम्ही आमची आहेच, पण हा समाज आणि तो समाज यांच्यामध्ये काही मेळ जुळू शकतो का, ही सुद्धा जबाबदारी आपल्याला तपासून घ्यायची आहे. आणि तरुण वर्ग इतका बेफिकीर झालेला आहे, तुमचाही अनुभव असेल, माझाही आहे, की बोले आप जो बोल रहे हैं ना ये कोई मतलब नहीं है इसमें, तो क्या ग्रामीण और क्या कल्चर और क्या, और हम कुछ इसको मानते नहीं. मग त्याला विचारलं आणखी तर तो म्हणतो की हमारा की नहीं वर्किंग लाईफ बारह पंद्रह साल का होता है, बोले चालीस की उम्र हो गई कि हमारा वर्किंग लाईफ खत्म. हे त्यांच्या जीवनातले अनुभव आहेत. तसं त्यांना जगायला शिकवलं जातं की तुम्हाला मधुमेह झाला तर चालेल, पण तुम्ही ओव्हर टाइम काम करतच चला आणि त्याच्यातच मग तुम्ही सोशल हिरो आहात. मग त्याच्यामध्ये त्या भाराखाली टेक्नॉलॉजीच्या शहरातल्याही लोकांच्या भावना दडपल्या जातात, जे वंचित आहेत त्यांच्याही भावना दडपल्या जातात. आणि मग असं जर खरं असेल मला वाटलेलं, तर मग या समाजाचं पुढे कसं व्हायचं? आणि आत्ता लोमटेंनी जसं सांगितलं की बुवा खेड्यामध्ये अजूनही आहे, आपण जर गेलो तर की संध्याकाळी लोक आपल्या चौफुलीवर बसतात, मस्त गप्पा करतात, राजकारणाच्या करतात, सगळ्या करतात. आपण शहरामध्ये कुठे बसून पाहिलेलं आहे का की शेजारचे चार लोक जमले आणि गप्पा करून राहिले? कोणाला वेळच नाही. तुमचं क्षेत्र वेगळं, माझं क्षेत्र वेगळं, आणि तो इतका अहंकार त्याच्यातून आलेला आहे किंवा मला तुमच्याशी बोलायची गरजच नाही ना.
त्यामुळे ही जी जीवनामधली कृत्रिमता येते आहे, जी दरी निर्माण होते आहे आणि ती दरी आमची नवी पिढी सरळ सरळ मान्य करते, तर त्याची आपल्याला भीतीच वाटायला पाहिजे. अशी परिस्थिती आहे की त्यांचं कसं होईल भविष्यामध्ये. आणि त्यामुळे त्याचा सायकोलॉजिकल अनालिसिस मान तयार करून त्याच्या सुद्धा चर्चा लोकांमध्ये होतील, त्याच्यातून काही नवीन निर्माण होईल, हे सुद्धा करण्याची आवश्यकता आहे. अन्यथा शहरी लोकांनी खेड्याची काळजी करायची नाही आणि शहरी लोकांनी एकमेकाची काळजी करायची नाही, असे दुरावे निर्माण होत आहेत का हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. आपण जेव्हा त्या ग्रामीण माणसाविषयी विचार करतो, आम्ही ग्रामीण संशोधन करत असल्यामुळे आम्हाला खेड्यामध्ये जावंच लागतं, ते पाहतो. तर लोमटेजींनी आपल्या सुंदर भाषणामध्ये जे सांगितलं की त्या महिलेच्या चिंता, त्या पुरुषाच्या चिंता, आपल्या मुलाबाळांचं कसं होईल याच्या चिंता आणि त्याचं मिटिगेशन करायला, त्या कमी करायला कुणीच नाही. म्हणजे त्यांच्या चिंता ज्या आहेत त्या चिंता कमी व्हाव्यात याच्यासाठी कोणीच काम करायला तयार नाही. आणि म्हणून मग ते तो समाज, समाजाचा तेवढा घटक हा तसाच खाली दबून राहिलेला आहे का हे आपण पाहायला पाहिजे. आपल्याला वैष्णव समाज माहिती आहे राजस्थानमधला, की त्यांच्या काही वीस शपथा आहेत आणि त्याच्याप्रमाणे ते जगतात. आजही ते जेवढ्या शक्य आहे त्याच्याप्रमाणे ते जगतात आणि त्यांना कोणी बदला म्हटलं तरी बदलत नाही, कारण त्यांची जीवनमूल्य आहेत. म्हणून जीवनमूल्य जपून ठेवणं, जपणं, त्याच्या आधारावर राहणं हे जे ग्रामीण भागामध्ये अजूनही बरं का अजूनही मोठ्या प्रमाणावर होतं. आपण विचारलं पाहिजे की शहरात असं होतं का? शहरात लोकांच्या पुढे हे उद्दिष्ट आहे का मूल्यानुसार जगायचं, मूल्याच्या आधाराने जगायचं, मूल्यांकरता जगायचं? तर ज्या तऱ्हेची गुन्हेगारी, ज्या तऱ्हेचा पैसा, ज्या तऱ्हेचे वेगळे वेगळे आडवे तिडवे व्यवहार हे सगळं चालू आहे, त्याच्यातून आपल्याला <clears throat> खास असं उत्तर नाही मिळत की हा समाज काही मूल्य धरून ठेवतो आणि त्या मूल्यांच्या आधारावर जगतो.
हे हे काल्पनिक नाही आहे. आपल्यासारखे जे मित्र आहेत त्यांचं त्या मोबाईलवर <clears throat> एकमेकाला मेसेज टाकतात. त्याच्यात एकाने पोस्ट टाकली पुणे सिंहगड रस्त्यावर, म्हणजे आम्ही कारने चाललो होतो दोघं मित्र, आणि एक झोपडी तिथे दिसली, सिग्नलमुळे आम्ही थांबलो. त्या झोपडीतून स्वयंपाकाचा वास येत होता, खरपूस, म्हणून माझा मित्र थांबला आणि त्यांनी त्या बाईला म्हटलं आणि त्या पुरुषाला म्हटलं की मला दोन तीन भाकरी पाहिजेत. त्या घेतल्या आणि घेऊन मग आता त्यांना काय द्यायचं, तर त्याचं मोल काही सापडत नाही, म्हणून आपल्या जवळचे काही ब्रेड बिस्किट आणि चॉकलेट आणि जे काही असते ते त्यांना दिलं. तर ती बाई म्हणाली, आम्ही भाकर विकत नसतो, ते तुम्ही घेऊन जा, तुम्ही जे आणलं ते घेऊन जा, आम्ही भाकर विकत नसतो. आता आपल्या सगळ्यांना प्रश्न पडायला पाहिजे की शहरामध्ये असं कोणी म्हणतो का, आणि मग का नाही म्हणत? तर आपण दुसरं दुसरी संस्कृती स्वीकारली, जीवनाची दुसरी मूल्य आपण स्वीकारली, म्हणजे त्याला मूल्य कसं म्हणावं हा प्रश्नच आहे, ती आपण उद्दिष्ट स्वीकारली आणि त्याच्या मागे आपण असे धावतो आहोत की कदाचित जीवन काय आहे हे समजण्याच्या आपण परिस्थितीत नाही. आपण खेड्यामध्ये आताच काही देव आहे की नाही वगैरे विचारायची एकमेकाला गरज नाही, पण लोक देवळात जातात, अर्ध्या रात्रीपर्यंत भजन कीर्तन करतात, मग घरी झोपतात. शहरातल्या माणसाला असं असं कोणतं साधन आहे ज्याच्यासाठी तो मध्यरात्रीपर्यंत आस्थेने जगेल आणि समाधानाने झोपेल? एक व्हॅक्यूम निर्माण झालेली आहे आणि मग ती व्हॅक्यूम भरून कशी काढायची हा प्रश्न आहे. म्हणून आपण तर सगळे रिटायरमेंटच्या इच्छा आहोत, आपलं तर टेन्युअर संपलं, येणाऱ्या पिढीचं काय होईल हा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या पुढे प्रश्न आहे. आणि मग जे कष्टकऱ्यांचं जग आहे ते खेड्यातलं असो की शहरातलं असो, ते तितकंच दे दुःखदायक आहे, तितकंच दैन्यदायक आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. आणि म्हणून मग ज्या बाकीच्या कल्पना त्याच्यात आणल्या जातात, आणि मग लोमटेंनी ते म्हटली शक्तिपीठाचा रस्ता. लोमटे साहेब, तुम्हाला नागपूरचा आमचा डायलॉग सांगतो की समृद्धी मार्ग आहे आमचा. तर सगळे प्रश्न विचारतात, समृद्धी इकडून तिकडे जाते की तिकडून इकडे येते, आणि कोणाच्या जवळ उत्तर नाही त्याचं. त्यामुळे समृद्धी समृद्धी म्हणत जायचा, मार्ग काढत जायचा, त्याच्या बाजूने दोन रस्ते अवेलेबल आहेत ते सोडून द्यायचे आणि नवीन रस्ता काढायचा. मग त्यामुळे कधीतरी काही कितीतरी महिन्यांनी असं कळायला लागतं की ती समृद्धी आम्ही अमुकाच्या अमुकाच्या घरात गेली. आकडे येतात त्याचे, आकडे येतात. आता मी जरी अर्थशास्त्राचा असलो तरी याला विकास म्हणणार आहे का मी? याला आपण मानवी विकास म्हणू का? आणि मग एवढं सगळं शिक्षण, एवढं सगळं टेक्नॉलॉजिकल प्रोग्रेस, मंगळावर जायचं की गुरुवर जायचं की शुक्रावर जायचं, पण इथल्या माणसाचं आपण काय केलं? आता कोणी म्हणतात की एलियन्स आहेत वगैरे वगैरे. आता त्या एलियननी खरंच जर या भारतीय लोकांना विचारलं की तुमच्या इथे पॉवर्टी किती आहे, ते बोलू शकतील का तिथे की आम्ही पॉवर्टी नष्ट केली म्हणून आम्ही अंतराळात फिरतोय? हे जे घडतं आहे त्याची जाण नव्या पिढीमध्ये निर्माण करणं हे कठीण आहे, ते ते काही सोपं नाही, परंतु ते एक अत्यंत आवश्यक असं काम आहे आणि त्या कामाला तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी भिडलंच पाहिजे. कारण तिथे काही असं नाही आहे की बुवा टाइम टेबल प्रमाणे तुम्ही आठवड्याच्या शेवटी गेलात तरी चालेल, ते आजपासूनच करावं लागतं, कळल्यापासून. आणि मग जे आहे मार्क्सचा एक छोटा सिद्धांत आहे व्हॅल्यूचा, म्हणजे मूल्य कसं निर्माण होतं, तर त्यांनी दोनच गोष्टी सांगितल्या, एक तर जमीन आहे आणि श्रम आहे. या दोनमधून सगळी संपत्ती, मूल्य सगळं काही निर्माण होतं. आता एवढं जर कोणी मान्य मान्य केलं तर, कारण श्रम म्हटलं की कोणी मान्य नाही करत, श्रमिक म्हटलं की कोणी मान्य नाही करत, जर हे मान्य केलं तर तुम्हाला विकास कोणाचा करावा लागेल? ही जी साधनं आहेत त्यांचाच, जमिनीचा आणि श्रमिकांचा.
तर जमिनीचाही विकास केला जात नाही आणि श्रमिकांचाही विकास केला जात नाही. म्हणजे मला कोणीतरी असं म्हटलं की म्हणे पुण्याची डेव्हलपमेंट खूप झाली वगैरे वगैरे, श्वास घ्यायला जागा नाही ना, वाहनं चालवू शकत नाही तुम्ही. आणि फक्त पैसा हे उद्दिष्ट लक्षात घेऊन सगळे जर व्यवहार चालत असतील तर ते काही सगळ्यांच्या कल्याणप्रद नाही. नाही आपण याच्यासाठी म्हणतो की बा इतरांना कळत नाही का, आम्हालाच कळतं का वगैरे वगैरे, पण कोणी त्याच्यावर बोललेलं आढळत नाही. म्हणजे आपण विदर्भाचे असल्यामुळे आपण मुंबई पुण्यावर टीका केली किंवा तिथे इतकं गर्दी वाढलेली आहे वगैरे वगैरे, ते म्हणतात तुम्ही आळशी लोक आहे, तुमच्या इथे गर्दी वाढवू शकत नाही. त्यामुळे आज त्यांनी जेव्हा म्हटलं की बा पुण्यामध्ये असं भयंकर झालेलं आहे, आम्ही राहणारे पुण्याचे आहोत, आता हे सांभाळणं कठीण आहे, त्यावेळेला मग म्हणावं लागतं का रे बा आम्ही बोललो होतो तेव्हा तुम्ही तुम्हाला वाईट वाटलं, आता तुम्ही जेव्हा बोलता म्हणजे ते कोणतं बस बस स्टँडच्या तिथे हाडांचं उपचाराचं कोणतं हॉस्पिटल आहे मोठं त्या पुलाच्या जवळ, हां नाही नाही हां संचेती, त्या संचेती फॅमिलीतले एक डॉक्टर ऐंशी वर्षाचे, ते म्हणाले की मी पुण्यातच जन्मलो, पुण्यातच वाढलो, पण आताचा पुण्याचा विकास जो चालू आहे तो मला बिलकुल मंजूर नाही. एक जण मला डॉक्टर सांगतो की मी जर कारने गेलो माझ्या हॉस्पिटलमध्ये तर मला पाऊण तास लागतो आणि पायी गेलो तर मी पंधरा मिनिटात पोहोचतो. म्हणजे आता टेक्नॉलॉजी वाढली तर सगळ्या कार्स मिळाल्या, सगळं काही झालं, आता तर तुम्ही बाबांना सुखी राहा, तर ते सापडत नाही आहे. आणि शहरी समाजामध्ये तर ते कष्टकरी त्याच्यातच ओढले जातात, जी मूल्य मोठ्या उच्च वर्गाने केली आहे ती त्याच मूल्यांमध्ये ते ओढले जातात की आम्हाला ते तसंच पाहिजे ते. त्यामुळे हा जो भांबावलेला मानवी समाज आज आहे, पूर्वी शोषण होताच, अन्याय होताच, ते असूनही त्यांनी जीवनमूल्य जपून ठेवली, त्याच्या आधारावर ते जगले.
आणि आपण जीवनमूल्य हा शब्दही विचारत नाही आणि मुलांनाही सांगत नाही. तर मग आपल्या पुढे प्रश्न येतो की तो काही कौटुंबिक सौख्याचा प्रश्न नाही आहे, तो संपूर्ण मानवी जीवन आपण कसं रिऑर्गनाईज करतो, त्याची पुनर्बांधणी कशी करतो, आणि त्याच्यामध्ये हे जी कष्टकरी जनता सगळी आहे दोन्हीकडे, ग्रामीण आणि शहरी, यांच्या जगण्याचं आणि त्यांच्या त्यांची मूल्य टिकवून ठेवण्याचं नवीन विश्व आपण कसं निर्माण करू हा तो प्रश्न आहे. मी एक शेवटचं फक्त उदाहरण सांगतो. एक अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ आहे, त्यांनी अमेरिकेच्या प्रश्नांवर पुस्तक लिहिलं. तर अर्ध पुस्तक त्या अमेरिकेच्या प्रश्नांवर, तिथे वाईट काय आहे, काय आहे, काय आहे वगैरे वगैरे सगळं. आणि नंतर तो गृहस्थ म्हणतो की मला भूतानला जायची संधी मिळाली ॲडवायझर म्हणून कुठल्या संस्थेकडून, आणि म्हणे भूतानमध्ये मी जे अनुभवलं, प्रत्यक्ष लाईफ पाहिलं की तिथले लोक सुखी आहेत. आता असं तुम्ही अमेरिकेच्या माणसाला म्हणा बरं की तू सुखी आहे का, तर तो हो नाही म्हणणार लागलोच. तर म्हणे की ते पाहिल्यानंतर त्यांनी बुद्धाचा उच्चार केला की त्या बुद्धाच्या तत्वज्ञानावर आधारित जो समाज आहे तो ते पाळत असल्यामुळे त्यांची मूल्य शाबूत आहे. म्हणजे अष्टांग मार्ग जो आहे बुद्धाचा, त्याच्यावर मी एकदा लिहिलं होतं की जो अष्टांग मार्ग आहे तो समाजवादच आहे, तपासून पहा तुम्ही. आणि त्यामुळे एखाद्या देशाचं उदाहरण अमेरिकेच्या अर्थशास्त्रज्ञाने देणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि त्यांना वाटतं की सगळं जे काही चांगलं असेल ते आमच्या जवळ आहे, बाकी जगात काहीच नाही. पण जगामध्ये लोक अशी मूल्य घेऊन देशच्या देश राहतात, समाधानात राहतात, आनंदी राहतात. हे जर आपल्याला अशा प्रकारचं जीवन जर आपल्याला कष्टकऱ्यांना द्यायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना तो पुन्हा विचार करावा लागेल, त्याचे मूलभूत तत्व शोधून काढावे लागतील. आणि मग आम्ही जेव्हा विषय ठरवला, आम्ही आजचे पाहुणे त्यांनाही विचारलं की तुमचे दोन तीन विषय आम्हाला द्या, आम्ही चर्चा करू आणि मग आपण ठरवून टाकू.
तर त्यामुळे आम्ही रुईकर इन्स्टिट्यूट म्हणून जरी सोशिओ कल्चरल विचार केला तरी तो श्रमिकाला जोडूनच राहील, याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. आणि त्याच्याकरता नवजीवन कसं निर्माण होईल, त्याच्याकरता काय करायला पाहिजे, लोकांना आवडते नाही आवडत हा भाग वेगळा, पटतो नाही पटत हा भाग वेगळा, पण ते कोणाला तरी तुम्हाला मला म्हणावंच लागेल. आणि जितकं आपण पद्धतशीरपणे म्हणू आजच्या जीवनाचा आधार घेऊन, तितकं लोकांना ते पटण्याची शक्यता आहे. म्हणून एखाद्या गोष्टीला त्यांनी म्हणणं की हे तर भूतकाळातलं सांगताय तुम्ही, आम्ही बा आजचं वर्तमान काळही तुम्हाला सांगतो, त्याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या. परंतु सरकारने त्याच्याकडे लक्ष न देणं म्हणजे पूर्वी आपल्याला सरकार म्हणजे खूप बलाढ्य वाटायचं की सरकार सगळे प्रश्न सोडवून टाकते वगैरे वगैरे. आज परिस्थिती अशी आहे की सरकारच प्रश्न आहे मुख्य म्हणजे, त्यामुळे ते कुठले प्रश्न सोडवतील याची काही गॅरंटी नाही आहे. मग सरकार सोडवतील, मग धार्मिक संस्था सोडवतील, मग शाळा कॉलेजेस सोडवतील, हे जे आपण समजत आलो त्या सगळ्यांमध्ये हे कार्य घडतं असं आपल्याला काही दिसलेलं नाही. त्याची उदाहरणं द्यायची काही गरज नाही. आणि ते न देता सुद्धा आपण प्रगती होते असंच म्हणत राहिलो. त्यामुळे आपल्याला जर त्या मानवी मूल्यांची चाड असेल आणि त्या नव्या पिढीचं जीवन हे त्या नवीन मूल्यांनी संपृक्त असं असावं अशी आपल्याला इच्छा असेल, वाटत असेल, आपल्याला त्या मुलांपर्यंतही जायला पाहिजे. आपल्याला आपलंही काही मॉडेल तयार करायचं असेल ते करावं लागेल. आणि अनेक अनेक प्रयोग फेल होतात, तसं आपल्यालाही फेल होऊ द्यावं, पण प्रयोग करावा लागेल. आणि तो प्रयोग, आजचं भाषण अतिशय सुंदर झालं आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रांतातलं सांगितलं की तिथल्या लोकांच्या जीवनातला आनंद, दुःख, अडचणी हे सगळ्या ठिकाणी सारखं आहे. म्हणजे बा एका ठिकाणी आहे दुसऱ्या ठिकाणी नाही असं नाही. त्यामुळे आजच्या भाषेमध्ये आपण ज्याला फेडरलिझम म्हणतो की सगळ्यांचा मिळून तो प्रश्न आहे, तसं भाषा वेगळ्या असल्या तरी तो सगळ्यांचा मिळून प्रश्न आहे की कष्टकऱ्यांचं जग कसं आपण सुधरवू शकू. आणि म्हणून आजच्या या निमित्ताने मी काही साहित्याचा विद्यार्थी सुद्धा नाही आणि जास्त बोलणं योग्य नाही, परंतु आजचा आमचा जो हा प्रयोग होता की आम्हाला साहित्याचा माणूस बोलवायचा, त्याच्याकडून आपलं समजावून घ्यायचं.
त्या दृष्टिकोनातून जर कोणीही त्या पद्धतीने विचार केला तर रुईकर इन्स्टिट्यूट आपल्याबरोबर आहे असा आपण कृपया गृहीत धरा. की असे आपल्याला सामाजिक प्रयोग करायचे असतील तर त्याच्यासाठी जे जे करायचं आहे ते करण्यासाठी रुईकर इन्स्टिट्यूट आपल्याबरोबर आहे. परंतु त्या पद्धतीने विचार करणारे जे आपण मोजके लोक आहोत, आपण एकत्रित येऊन विचार केल्याशिवाय आणि प्रयोग केल्याशिवाय समाज आपोआप सगळं शिकेल असं समजणं थोडंसं धाडसाचं होईल. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या निमित्ताने अशी विनंती करतो की आपण सगळे मिळून काहीतरी प्रयोग करू, काहीतरी एक मॉडेल तयार करू, काही विचार करू संघटितरित्या, आणि एखादंही पाऊल कुठे पुढे टाकता आलं तर जरूर टाकायला पाहिजे. आता त्यांच्या परिस्थितीमध्ये ते आनंदी राहतात हेही आपण समजावून घ्यायला पाहिजे. म्हणजे मागच्या वर्षी मी खेडेगाव म्हणून एका मासिकात लेख लिहिला किंवा त्या खेड्याच्या भोवती आम्ही जिथे राहायचो तिथे त्याच्या भोवती पानाचे तांडे होते, अकोटच्या जवळ विड्याची पानं, त्याच्यासाठी विहिरी होत्या, पाणी होतं, आणि त्या बैलाच्या त्या दोरांवर बसून तो माणूस गाणे म्हणायचा. आता आजकालचा माणूस काम करता करता गाणे म्हणतो का? आणि ती गाणी ऐकून किती लोक मोटेवर पाणी देऊन राहिले आहेत बगीचाला हेही कळून येत होतं. अरे इकडे आवाज आहे, इकडे आवाज आहे, तिकडे आवाज आहे. म्हणजे समाजाच्या जीवनातला आनंद जर निघून जात असेल तर त्या जीवनाचा अर्थ काय हा प्रश्न होईल. आणि तो ज्यांना काही वाटतं त्यांनी प्रयोग करावा, त्यांनी ते त्याचं प्रयत्नशील राहावं, हा त्याच्यातला एक शुभेच्छा म्हणून आपल्या सगळ्यांचा एक मार्ग राहील. आणि मी पुन्हा आपल्याला आश्वासन देतो की अशा प्रयत्नामध्ये आम्ही रुईकर इन्स्टिट्यूटमधून आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहोत. आपण इथे आल्याबद्दल मला आम्हाला खूप आनंद झाला आणि वक्त्यांनी ज्या प्रकारे एक सुंदर भाषण करून ते परिप्रेक्ष्य आपल्यासमोर मांडलं, ते ग्रामीण आहे, वेगवेगळ्या राज्यांमधलं आहे, सगळीकडे ते परिप्रेक्ष्य मांडून आपल्यालाही विचार करायला भाग पाडलं, हेही वक्त्यांचं एक मोठं यश आहे असं मी मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.